काल खासदार अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिल्यानंतर आज अजित पवार शिरूर मतदारसंघात ॲक्शन मोडमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. राष्ट्रवादीतील शरद पवार यांच्या बाजूने असलेले खासदार अमोल कोल्हे यांना दिलं खुलं चॅलेंज. राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध उमेदवार देणार आणि मोठ्या फरकाने विजयी करणार असा दावा केला. त्यानंतर अजित पवार शिरूर मतदारसंघात ॲक्शन मोडमध्ये. अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. त्यांनी हडपसरमध्ये विविध कामांची पाहणी केली. अजित पवार यांनी अमोल कोल्हेचं नाव न घेता थेट घणाघात केला. कोल्हेंना निवडणुकीत पाडणारच असल्याचं अजित पवार म्हणाले. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका उत्तम बजावली, परंतु आम्ही शिरूरमध्ये त्यांना पर्याय देणारच. तेथे असणारा उमेदवार निवडूनच आणणार असे मत व्यक्त केले. अजित पवार यांच्या आव्हानांना उत्तर देत अमोल कोल्हे म्हणाले की, दादा हे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्या आव्हानांना प्रति आव्हान देणे इतका मोठा नेता मी नाही. मी एक साधा कार्यकर्ता आहे, परंतु मला शिरूरच्या रिंगणात उतरवलं तर मी 100% प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस जनता कोणाच्या बाजूने कौल देते हे पाहण्यासारखा गोष्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.